शेतकरी मित्रांनो, Daulat Suryavanshi Agrhi चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण परभणीच्या सध्या कापूस कॉटन या मार्केटमध्ये आलेलो आहोत. सध्या कापसाला लाईव्ह रेट काय चालू आहे, काय भाव आहे क्विंटल, या व्हिडिओच्या माध्यमामधून आपण बघू. तत्पूर्वी जर चॅनलवर तुम्ही नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा, कारण माझे असे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर शेतकरी मित्रांनो, बघू आपण सध्या आपण मार्केट ज्या ठिकाणी रेट चालू आहे कापसाला, कॉटनला, त्या ठिकाणी आपण जात आहोत. बघू शकता, आवक जरा कापसाची कमी झालेली आहे. लाईव्ह रेट आहे. काय भाव गेला मग?
7690.
7690. सध्या या ठिकाणी कमी प्रमाणात आवक आलेली आहेत गाडीत. 7625 रेट सध्या लाईव्ह चालू आहे. भरपूर या ठिकाणी 100 ते 125 गाड्यापर्यंत आहेत.
रोजच टाइम म्हणलं वाराचा.
आवक कमी झाल्यामुळं रेट वाढलेला आहे.
बोल ना. गाड्या ओळखायला, माणसं ओळखायला येतं.
7625 रुपये लाईव्ह भाव कॉटनला परभणी मार्केटमध्ये आहे. धन्यवाद.